नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे. नेमकंच मला आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट मिळालं आणि मला वाटलं की जे इंटरेस्टेड आहेत नवीन चॅनल क्रिएट करायला, व्हिडिओज बनवायला किंवा ज्यांचं चॅनल अजून मॉनिटाईज झालं नाही त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवायला पाहिजे. आज मी तुम्हाला माझं पहिलं पेमेंट तर सांगणार आहेच, पण त्यासोबत यूट्यूब अर्निंगबद्दल अजून काही गोष्टी शेअर करेल आणि हे पण सांगेल की तुम्ही यूट्यूबला ॲज अ करिअर म्हणून सुरू करू शकता का. त्यासोबतच आपण हे पण बघू की एका मराठी चॅनलला YouTube kiti paise det. Basically मी तुम्हाला माझं यूट्यूब चॅनलचं स्टार्टिंगपासून ते पहिल्या पेमेंटपर्यंतचा अनुभव सांगेल. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मोटिवेशन तर मिळेलच, पण खरं तर मोटिवेशनपेक्षा जास्त तुम्हाला यूट्यूब अर्निंगची रियालिटी कळेल. त्यामुळे जर तुम्ही यूट्यूबवर नवीन असाल किंवा नवीन चॅनल सुरू करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. साधारणतः लॉकडाऊनच्या आसपास मी यूट्यूब स्टार्ट केलं होतं. मला अगोदरपासून पुस्तकं वाचण्याची आवड होती आणि त्यामुळे हे पुस्तकं वाचले की मी काही नोट्स काढून ठेवायचो. नंतर मला वाटलं की आपण हे वाचलेल्या पुस्तकांचे यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करूया, आपल्याला आवडलेल्या पुस्तकांबद्दल बोलूया आणि मी चॅनल स्टार्ट केलं. जवळपास 10 ते 11 महिने लागले मला पहिले 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायला, पण वॉच टाईम त्याला मात्र जवळपास 2 वर्ष लागले. त्यानंतर माझा एक व्हिडिओ थोडा व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओने वॉच टाईम पूर्ण केला आणि फायनली सप्टेंबर ऑक्टोबर 2024ला माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि त्यानंतर जवळपास 3-4 महिने लागले माझं पहिलं पेमेंट यायला. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो की यूट्यूब $100 पूर्ण झाल्याशिवाय पेमेंट करत नाही आणि त्यामुळे पहिले $100 कंप्लीट व्हायला आणि बँकेच्या प्रोसेस पूर्ण करून अकाउंटमध्ये पैसे यायला जवळपास 4 महिने लागले. आता मी तुम्हाला अगोदर माझं पेमेंट दाखवतो आणि नंतर यूट्यूबला तुम्ही ॲज अ करिअर म्हणून करावं का याचे एक प्रामाणिक आणि प्रॅक्टिकल उत्तर देतो. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट. उगं म्हटलं जातं की तुम्ही तुमची अर्निंग दाखवू शकत नाही, तसं काय नाही, तुम्ही ते दाखवू शकता. तुम्हाला स्क्रीनवर माझं पहिलं पेमेंट दिसत असेल. आता आपण बघूया यूट्यूब मला पर 1000 व्ह्यूजवर किती रुपये देतो. तुम्ही स्क्रीनशॉट बघू शकता. यूट्यूब खूप कमी म्हणजे जवळपास 25-26 रुपये 1000 व्ह्यूजवर देतो. यामध्ये कॅटेगरीनुसार थोडाफार फरक पडू शकतो, पण फार थोडासा, म्हणजे तुम्ही ॲव्हरेज 20 ते 30 रुपये धरून चला 1000 व्ह्यूजवर. आता जे कोणी नवीन क्रिएटर आहेत त्यांनी विचार करा, ते जर पर मंथ 3 ते 4 लाख व्ह्यूज मिळू शकत असतील तर तुम्ही महिन्याला 8 ते 10 हजार रुपये मिळवू शकता. जर तेवढ्यात तुमचा खर्च पूर्ण होत असेल तर तुम्ही बिंदास यूट्यूबला फुल टाईम करिअर म्हणून बघू शकता. तुम्ही जर खूप जास्त व्ह्यूज मिळवू शकता तर तुमची कमाई पण तशीच वाढत जाईल. माझ्या व्हिडिओजला खूप जास्त व्ह्यूज नसतात कारण ही कॅटेगरीज तशी आहे. पुस्तकं वाचणारे आणि त्यावरचे व्हिडिओ बघणारे खूप कमी लोक आहेत आणि खरं तर खूप स्पेशल लोक आहेत जे माझे व्हिडिओज बघतात आणि त्यामुळे या लिमिटेड लोकांसाठीच मी व्हिडिओ बनवतो. तर चला, तुमचे बरेच डाऊट क्लिअर झाले असतील. अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ जर थोडाही आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि अशा लोकांना शेअर करा ज्यांना या माहितीची गरज आहे. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. Thank you.